नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज दुपारच्या जेवणामध्ये बनवणार आहे कारलं आणि शेपूची भाजी. तर हे कारलं आहे ते मी दोन दिवस पहिलं आणलेलं होतं, पण आणल्यानंतर ना मी कुठल्याही भाज्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या नाहीत, कारण थंडी खूप आहे आणि त्याच्यामुळं फ्रीजमध्ये देखील बर्फ होतो आहे. तर हे असेच मी ठेवून दिले होते आणि लवकर नाही बनवले तर ते आतून लाल होतील, त्याच्यामुळे मी एकदाच सगळे कारले बनवणार आहे. तर सगळे कारले मी बाजूला काढून घेतली. त्याच्यानंतर ना बाऊलमध्ये घेतलं पाणी. तर बाऊलमध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा आहे ते मीठ घातलं, कारण कारली ज्या आहे तर त्याच्यावर खूप औषधं वगैरे मारलेली असतात आणि भाज्यावाल्यांकडे देखील असेच उघडे ठेवलेले असतात, तर त्याच्यावर जे काय बॅक्टेरिया आहेत ते निघून जावे त्याच्यासाठी मी मिठाच्या पाण्यामध्ये कारली घालून घेतली. तर कारले आहेत ते दहा मिनटासाठी मी असेच मिठाच्या पाण्यामध्ये सोडून ठेवणार आहे आणि कारली दहा मिनटं पाण्यात राहतील तोपर्यंत मी जे आहे ती शेपूची भाजी काढली. तर भाजीला देखील स्वच्छ अशी करून पहिलीच ठेवलेली होती आणि अशा प्रकारे जे आहे ती सगळी भाजी मी कट करून घेते. तर भाजी जी आहे ती मुलींना डब्यावर देखील द्यायची होती, तर त्याच्यामुळे आज मी कारला आणि शेपूची भाजी बनवण्याचा प्लॅन केलेला होता. तर अशा प्रकारे मी सगळी भाजी कट करून घेतली. त्याच्यानंतर ना मिठाच्या पाण्यात जे कारली टाकलेली होती ते देखील सगळे साईडला काढून घेतले. आणि कारल्यामधलं एवढं घाण पाणी असं निघालेलं होतं, हिरवट आणि धुळकट पाणी होतं. सगळी कारली साईडला काढून घेतली आणि ते पाणी आहे ते वतून दिलं. तर पुन्हा अजून एकदा मी बाऊलमध्ये पाणी घेतलं, त्याच्यामध्ये एक चम्मच मीठ घातलं आणि पुन्हा ते कारले आहेत ते पाण्यात सोडली. तर हे जे कारले आहेत ते मधून कट करायचे आणि असे उभे चिरून घ्यायचे. तर अशाच प्रकारे आहेत ते मी सगळी कारले आहेत ते कट करून घेतली. त्याच्यानंतर कढईत पाणी घेतलं आणि त्याच्यात देखील एक चम्मच मीठ घातलं. कारली घालून हे पाणी आहे ते चांगलं उकळून घ्यायचे, कारली शिजवून घ्यायची आहेत.
तर दहा मिनटामध्ये कारली चांगली शिजतील. तर गॅस थोडासा स्लो केला आणि वरती ताट झाकून ठेवलं. तोपर्यंत इकडे मी मसाल्याची तयारी करून घेतलेली होती. तर त्याच्यामध्ये थोडंसं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर तर हे बारीक करून घेतलं. तर कारलं शिजलं, त्याच्यानंतरनं कारलं एका ताटामध्ये साईडला काढून घेतलं. आणि कारलं बनवण्यासाठी जे आहे तर शेंगदाण्याचा कूट देखील लागणार आहे. आणि मी शेंगदाण्याचा कूट आहे ते आठवड्याभरच्या भाज्यांसाठी एकदाच करून ठेवत असते. तर इकडं कढईमध्ये मी तीन चार पळी तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की पहिला लसूण घालून घेतला आणि उभ्या कट करून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या देखील घातल्या. बारीक केलेला मसाला घातला आणि हे सगळं मिक्स करून घेतला. एक चम्मच हळद घातली, ती देखील मिक्स करून घेतली आणि आता हे शिजलेली कारले आहेत ते देखील घालून घेतली. कारली चांगली मिक्स करून घेतली आणि आता त्याच्यात घालणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला. मी चार चम्मच शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि कारली शिजण्यासाठी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर कारली चांगली मिक्स करून घेतली आणि एक लिंबू घेतलं होतं त्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत ते देखील घालून घेतलं. मिक्स केलं, चवीनुसार मीठ घातलं आणि आता त्याच्यावर देखील प्लेट झाकून ठेवायचे आहे. तर दहा मिनटामध्ये कारलं तयार झालेलं आहे असणार आहे. तर कारलं बनतंय तोपर्यंत इकडे मी घेतलेली आहे शेपूची भाजी. तर बाऊलमध्ये पाणी घेतलं, त्याच्यात देखील एक चम्मच मीठ घातलं आणि शेपूची भाजी घालून तिला देखील दहा मिनटासाठी मी अशीच ठेवून दिली. तर शेपूची भाजी आहे तर एकदा मिठाच्या पाण्यामधनं स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतरनं चांगल्या पाण्यामध्ये देखील धुतली आणि थोडंसं पाणी नितळण्यासाठी ठेवलं. लसूण आणि मिरची पहिलंच मी कट करून घेतलेलं होतं, तर लसूण मिरची तेलात घातली. लालसर झाल्यानंतरनं भाजी देखील घालून घेतली आणि भाजी चांगली मिक्स करून घेतली, कारण भाजी घातल्यानंतरनं थोडीशी शिजत आली की भाजीला खूप सारं पाणी सुटतंय. तर आता हे भाजीतलं पाणी आठेपर्यंत चांगलं मिक्स करून घेतलं.
तर भाजीतलं पाणी आटतंय तोपर्यंत मी इकडे कालची भांडी होती ती सगळी भांडी आहेत ती लावून घेते, कारण स्वयंपाक करत असताना खूप सारा पसारा देखील पडलेला होता. त्याच्यानंतरनं मला दुसरी भांडी आहेत ते वॉश बेसिनमध्ये ठेवलेली होती. तोपर्यंत हे भांड्याची जाळी आहे ती मोकळी करून घेते. जे काय कालची भांडी होती ती सगळे त्यांच्या जाग्यावर लावून घेते. आणि भांडी हे लावूस तर तिकडे शेपूच्या भाजीतलं पाणी देखील आटलेलं असेल. तर रोजची कामं माझी अशीच असतात, एक साथ दोन तीन कामं चालू असतात. तरी मुलाचे टिफिनचे डबे होते ते देखील मी सगळे एका साईडला लावून घेतले. तर भाजीतलं पाणी आटलं, त्याच्यानंतरनं चवीनुसार मीठ घातलं आणि थोडीशी मुगाची डाळ होती ती देखील मी भिजवून ठेवलेली होती. तर मुगाची डाळ देखील घालून घेतलं आणि मीठ घातल्यामुळं अजून शेपूच्या भाजीला आहे ते थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि त्याच पाण्यामध्ये ही मुगाची डाळ देखील शिज शिजून जाते. तर आता शेपूच्या भाजीतलं सगळं पाणी आटतंय तोपर्यंत ही डाळ देखील त्याच पाण्यामध्ये शिजते. तर इकडं भाजी तयार होती तोपर्यंत कारलं देखील तयार झालेलं होतं. तर माझी भाजी देखील तयार झालेली आहे आणि कारलं देखील तयार झालेलं आहे. तोपर्यंत मुली त्यांचं कामाला जाण्याची तयारी त्यांची चालू आहे. तर इकडे मी भाजी आहे ती थोडंसं थंड अशी करायला ठेवते, कारण डब्यात भरली गरम भरली की भाजीला जास्त पाणी सुटतं, त्याच्यामुळे मी भाजी थंड करते. तर डब्यासाठी आहे ती मी चपाती पहिलीच करून घेतलेली होती आणि आता त्याच ताटामध्ये मी भाकरी बनवणार आहे. माझ्या आणि मिस्टरांसाठी, आमच्या दोघांसाठी दोन भाकरी बनवायची. तर हे मिक्स धान्याचं पीठ आहे, तर दोन भाकरी बनवून घेते. तर ह्या पिठाची भाकर देखील खूप छान अशी बनते. पीठ असं चिकट असं एकदम नाही आहे, एकदम साध्या पिठासारखं आहे आणि भाकर चवीला देखील आपल्या साध्या भाकरीसारखीच लागते. तर मी अशाच प्रकारे दोन भाकरी करून घेतल्या. तवा खूप तापलेला होता, भाकरीला वरनं पाणी लावून घेतलं. तर माझे भाकरी वगैरे तयार झालेल्या आहेत आणि इकडे आमच्या जनूला ट्रेनिंगसाठी एक ट्रेनर बोलवलेला होता आणि चौकशी करायची होती की ट्रेनिंगसाठी किती पैसे वगैरे घेतात. तर त्यांनी डायरेक्टली आहे ते वीस हजार रुपये सांगितले होते तीन महिन्याचे.
तर तिकडं मुलगा आहे तो त्यांच्याशी बोलत आहे आणि माझा स्वयंपाक सगळा झाला. त्याच्यानंतरनं आहे खूप सारी अशी भांडी पडलेली होती. तर म्हणलं सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतरनं जे काय भांडी होते ते सगळी भांडी मी गोळा केली आणि किचन वटा स्वच्छ करायला घेतला. कारण आता दुपारची सगळी कामं आवरून झाल्यानंतरनं संध्याकाळी भांडी वगैरे जास्त पडत नाहीत आणि काम देखील माझं सगळं दुपारचंच आवरलेलं असतं. तर पूर्ण किचन वटा आहे तो मी स्वच्छ करून घेतला आणि आता घरातून मुली वगैरे गेलेल्या आहेत. तर सगळं काम माझं आवरून झालं आणि तुम्हाला माझा आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. तर आपण पुन्हा भेटूया माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना बाय बाय, thank you.
म्हणजे लवकर सगळं बोलायला लागते. है ना?